जंगल परिक्षेत्रात वनविभागाचा जनजागृतीचा अभाव, सूचना फलक नसल्याने पर्यटक वन्यजीवांच्या शिकार होण्याची शक्यता. गुजरात राज्याला लागून असलेल्या महाराष्ट्र सीमेलगत श्री सप्तशृंगी गड व शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी वर्षभर पर्यटकांची रीघ लागलेली असते. तीर्थक्षेत्री येणारे पर्यटक हे दुचाकी, चारचाकी तसेच पदयात्रा करीत या तीर्थस्थानावर पोहोचत असतात. दरम्यान हतगड, धनोली धरण परिसर, चणकापूर धरण परिसर, अभोणा, नांदुरीमधील चिंचवरी येथील जंगल परिसरात थांबून फोटो व सेल्फी काढणे, जंगल परिसरात लघुशंकेसाठी जाणे, मद्य व तत्सम अंमली पदार्थांचे सेवन जंगल भागात करणे आदी प्रकार घडत असतात. याबाबत कळवण वनपरिक्षेत्र विभागांचे पूर्णतः दुर्लक्ष झाले असून कोणतेही सूचना फलक किंवा वन्यजीव छायाचित्र या परिसरात न लावल्यामुळे पर्यटकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. वन्य प्राण्यांपासून सावध रहा. जंगल परिसरात थांबणे धोकादायक आहे. तसेच बिबट व वन्यजीवांचे छायाचित्र ठिकठिकाणी लावून सूचना इशारा देणे यासाठी विभागाने तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी गिरणाई फाउंडेशन अभोणा यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. गिरणा वार्ता न्यूज मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.